हाय, कशा आहात सगळे? मस्त ना? तुम्ही शॉर्ट व्हिडिओमध्ये बघितलं होतं की भाऊ आला होता दोन्ही पण आणि ते सगळं Raksha Bandhan वगैरे सेलिब्रेट केलं. हे सगळ्या गोष्टी तुम्ही पाहिल्या होत्यात. त्यात थोडंसं डीप मला दाखवायचं होतं because me long व्हिडिओसाठी पण शॉर्ट शॉर्ट घेतले होते थोडेसे. भुक्कड लोकं बघा खातायत मस्तपणे. आणि मग त्यांना दोघांनाही ओवाळलं, राखी वगैरे बांधली. ॲक्च्युली ते आले होते 9-9:30च्या दरम्यान, बट नेमकं ते यायला राहुकाळ लागला होता. म्हटलं की चला राहुकाळ होऊ दे, मग तुम्हाला मी ओवाळते, म्हणून मग मी राहुकाळ होईपर्यंत थांबली. आणि त्याच्यानंतर माझ्या भावाचं, अरे काहीतरी बोल, दिवाळीला कसं आपण बोलतो ना ओवाळताना, तसं काहीतरी बोल. म्हणजे की आता काही बोलत नसत, चल गपचूपपणे ओवाळून घे आणि राखी बांध आणि गप्प बस म्हटलं. आणि मग दोघांनाही बांधलं. दोघांची मस्करी वगैरे चालू होती माझ्यासोबत, हे असंच का नाही केलं, ते तसंच का नाही केलं, असं चालू होतं. म्हणजे बोलतात ना, मी लहान असल्यामुळे सगळेजण मला म्हणजे टेर खेचत असतात. हा माझ्यापेक्षा लहान आहे पण तरी पण माझी टेर खेचतो. हे बघा, माझी रिॲक्शन खूप वेगळी होती की अरे काय चाललं आहे, म्हणजे माझी का तुम्ही लोकं इतकी टेर खेचताय, असं माझं चालू होतं. आणि नंतरला मग हे लोकं निघाले दोघं पण, आमचा केशव पण चालला होता त्यांच्यासोबत. मी म्हटलं जा चल तू पण जा, मला थोडासा आराम मिळेल. <laughs> सो त्यानंतर आम्ही दुपारून थोडंसं म्हणजे हे कामाला जाऊन आले, थोडंसं त्यांचं काम होतं म्हणून. मग नंतर म्हटलं की चला आपण थोडंसं फ्रीज बघायला जाऊयात, म्हणून आम्ही पहिला क्रोमामध्ये बघितलं, पण ते नियर बाय क्रोमामध्ये नव्हतं. मग त्याच्यानंतर मग डिजिटलमध्ये गेलो, रिलायन्स डिजिटलमध्ये, तिथेही व्यवस्थित नाही म्हटलं. शेवटी मग कल्याणच्या क्रोमाला जावं लागलं आम्हाला, तिथे जाऊन आम्हाला मिळाला. मग म्हणतात ना, फुल फिरणं केशवलासाठी TV वगैरे दिवसून तो खूप हे झाला होता. म्हणजे त्याचं होतं की अरे इतके TV आहेत घरात, एकच TV आहे, तो सुद्धा त्याला मी लावून देत नाही because तो खूप जास्त त्या TVच्या समोर जाऊन बसतो, म्हणून कम्प्लिटली बंद केला त्या TVला आम्ही. Because 6व्या 7व्या महिन्यापासून ना तो TVच्या मागे, म्हणजे TV लावला की त्याच्यासमोर जाऊन उभा राहायचा तो, म्हणून कंटिन्यू बंद केले. मग थोडंसं इथे DIYमध्ये वगैरे गेलो आणि तिथे एक्झॅक्टली आम्हाला पाहिजे होती ती गोष्ट भेटली नाही, म्हणून आम्ही रिटर्न. इथे होत्या खूप साऱ्या गोष्टी, बट आम्हाला जे हवं होतं ना ते काही मिळालं नाही. शेवटी आम्ही रिटर्न निघालो. त्याच्यानंतर स्मार्ट बाजारमध्ये आणि मग थोडंसं खाल्लं आणि मग घरी येऊन थोडेसे थालीपीठ बनवले आणि मग जेवण केलं. बाय. काही फोटो ॲड केले होते ते मी म्हटलं की तेही दाखवूयात, because video through me video इतके म्हणजे लाँग व्हिडिओमध्ये एवढं प्रॉपर घेतलं नव्हतं. म्हटलं की चला दोन्ही फोटो दाखवूयात, म्हणजे भावाचे जसे जसे जमले, जे फोटो काढले गेले होते व्यवस्थित त्या हिशोबाने दाखवलेत.
सो हे बघा, असे खूप सारे फोटो काढले होते. त्यात खूप सारे फोटो खराबही होते. त्यातल्या त्यात काही स्पेसिफिक फोटो निवडून मी फोटो टाकले, ह्याच्यामध्ये अपलोड केले होते. हे बघा. आणि त्यानंतर आमचा केशव पण थोडासा रेडी झाला. त्याची ॲक्च्युली लाँग व्हिडिओमध्ये मी घेतलं because त्याचा शॉर्ट बनवली होती मी. लाँग व्हिडिओ बनवायला वेळच नव्हता मला. आणि चला भेटूयात, bye, thank you so much.